अहिल्यानगर शहरातील आणि केडगाव उपनगरातील इंदिरानगर भागात असणाऱ्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची मोठी दयनीय अवस्था झाली आहे. शाळा खोल्यांच्या भिंतींना तडे गेले आहेत. भिंत केव्हाही कोसळू शकते. त्याचबरोबर पडवीतील फरशी फुटलेल्या पाहायला मिळतात. या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची शाळा सुरू होण्यापूर्वी तात्काळ दुरुस्ती करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट vaibhavKadam यांनी ईमेलद्वारे जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी आणि प्राथमिक शिक्षणाधिकारी यांना केली आहे.
आज अ, प्रभाग क्रमांक सतरा केडगावमधील इंदिरानगर भागामध्ये आज आम्ही आलो असता अ, त्या ठिकाणी अ, जिल्हा परिषद जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा आहे आणि या शाळेची जर अवस्था आज अ, पाहिली तर अत्यंत बिकट अशी अवस्था झालेली आहे. या भागातील अ, सर्व मुलं या ठिकाणी प्राथमिक शिक्षण घेण्यासाठी येत असतात आणि शाळेची जर अवस्था पाहिली तर शाळेला अ, चारही बाजूने मोठ्या प्रमाणात अ, तडे गेलेले आहेत. बरं, इतके हे तडे अ, भयानक स्थितीत आहेत की ते तडे कधी कोसळतील त्याचा अ, भरोसा नाही. आता अ, सध्याला शाळांना अ, उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू आहेत, परंतु पावसाळा देखील आता सुरू झालेला आहे आणि त्यापूर्वी या ज्या तडे गेलेल्या आहेत भिंतीला त्याचं अ, दुरुस्ती अ, लवकरात लवकर अ, त्या ठिकाणी अ, झाली पाहिजे. आणि अ, ज्या शाळांचे अशा प्रकारे तडे गेलेले आहेत भिंतीचे, तर पावसाळा अ, तोंडावर असल्या कारणाने जर जास्त पाऊस झाला तर मुलं जर त्या ठिकाणी जर उप- अ, शाळेत शिक्षण घेत असतील तर अचानक जर भिंत कोसळली तर त्या ठिकाणी मोठी जीवितहानी अ, होण्याची अ, शक्यता त्या ठिकाणी नाकारता येत नाही. त्यामुळे माझी अ, जिल्हाधिकारी असतील, सार्वजनिक बांधकाम अ, जिल्हा परिषद यांना अ, तसेच शिक्षणाधिकारी शिक्षणाधिकारी प्राथमिक यांना माझी अ, नम्र विनंती आहे की लवकरात लवकर तुम्ही या शाळेचं स्ट्रक्चर ऑडिट करा आणि लवकरात लवकर दुरुस्तीचं काम अ, हाती घ्यावं. ही
शैक्षणिक दर्जावरून जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची विद्यार्थी संख्या झपाट्याने कमी होत असल्याचे निदर्शनास येत आहे. त्यातच अनेक शाळा खोल्यांची दुरवस्था हेही कारण भविष्यात ठरू शकते. Bureau report, SATYAJEET MAHARASHTRA, Ahilyanagar.